गोव्यात येणारे काही देशी पर्यटक गॅस सिलेंडर, स्टोव्ह आणि शेगडी घेऊन येतात. रस्त्याकडेलाच बसून जेवण बनवतात किंवा काही टुरिस्ट बसवाले गाडी रस्त्याकडेलाच थांबवून पर्यटकांना जेवणाची सोय करून देतात. अशा ठिकाणी पर्यटक कचऱ्याचा ढीग करून जातात. अशा पर्यटकांना आता मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी गंभीर इशारा दिला आहे. अशा पर्यटकांची सीमेवर झडती घेऊन त्यांचा गॅस सिलेंडर याशिवाय स्टोव्ह कायमचा जप्त केला जाईल. शिवाय रस्त्याकडेला कोणी खाताना आढळल्यास त्याला थेट police उचलून नेतील आणि police स्थानकामध्ये दंड ठोठावला जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. ऐकूयात काय म्हणालेत मुख्यमंत्री डॉक्टर सावंत.
बॉर्डरीच्या वयल्यान ह्यान फुडें जे ट्युरिस्ट स्टोव आनी गॅस शेगड्यो घेवन येता ते बंद जातले. तेंचो स्टोव आनी गॅस शेगडी थंयसर सीज करतले. अननेसेसरी असले जे ट्युरिस्ट येवन बिचाचेर आनी रोड लायनींचेर रांदून जेवतात आनी ते सगळे घाण करतात तेंची प्रॉपर्टी सीज करतले सांगला हांवें ना, म्हणजे तेंची स्टोव गॅस शेगडी ही बॉर्डरीचेरूच सीज करतले, परत आनीक दिवचे ना. तांकां फायन मारून बीन दिवपाचो प्रकार नाच. त्या ती थंयसर चलन भरल्या ती परत मेळटली बीन ना. त्या ती गोंयांत येवपी ट्युरिस्टांनी ह्यान फुडें अलर्ट रावचें. गॅस शेगडी आनी स्टोव घेवन गोंयांत येवचो न्हू, बंद. हे गॅस शेगडी स्टोव घेवन गोंयांत येवपाक मेळचे ना. इवन दो ते खंय जर रांदता आसतना दिसले, वाटेर बसून खाता आसतनाय दिसले जाल्यार police will come and take them directly to the police station. थंयसर येवन चलन आनी पयशे घेवचे ना, तांकांच धरून police स्टेशनार व्हरतले. वाटेर बसून सुद्दां खंयची बस सुद्दां थारोवन जर वाटेर ती they can go to the public places वेवस्थीत रित्या खंयचो हॉल रेंटल घेवचो आनी थंयसर तेंच्यांनी जेवण करचें. रस्त्याचे सायडीक रावन तेंच्यांनी जेवण केलें, घाण केली चलचें ना. Even the tourist buses we are giving strictly warning to them. ती बसीक फायन पडटली, तो ट्युरिस्ट येयला ताका कोण टूर घेवन येयला ताका फायन पडटली, बसूच police स्टेशनार व्हरतले. त्या ती खंयचेरूच.
Even if even if they are throwing the garbage at the side.
So garbage म्हणून म्हटलें तुका बस रावली काय ना, ते जेवणाक थंय रावले काय ती सगळी गार्बेज थंयच उडोवन वयताले. आमकां स्टेट क्लीन आनी ग्रीन दवरपाक जाय आसत जाल्यार आमकां स्ट्रिक्टली रूल फॉलो करचे पडटले. त्या ती अशा पद्दतीचे हें सगळें जें करून येता हाचेर स्ट्रिक्टली एक्शन हांवें पुलिसांक घेवंक लायल्या. बिचाचेर हाज्या फुडें जे कोण मसाजर थंयसर बाकीचे जे पर्टिक्युलरली लोक जे भोंवता बॅगर्स ह्या सगळ्या हांव पर्टिक्युलरली खंयच्या समाजाचें नांव घेयना, ते विशेश करून ते कितें त्या सगळ्या जाणांक उखलून डायरेक्टली भितर उडयतले आनी धांवडून घालतले. आयच्यान हांवें स्ट्रिक्टली सांगलां, बिचाचेरूय आमकां कोणूच अशा पद्दतीचे लोक दिसचे ना. जे कोण मसाजर आसतले, बॅगर आसतले, थंय जे कितें घेवन भोंवता आसतले, ह्या सगळ्या जाणांक आयच्यान एरेस्ट करपाक सुरू. आनी एरेस्टय बी तांकां परत police घेवन पयशे बियशे घेवन सोडले म्हणूं नाका, तांकां सोमतेच भितर उडयतले, फायन मारून बीन सोडचे ना तांकां, कायमचे लॉकअपान.
सीएम तशेंच एक ते टावट्स भोंवता पळय तेजेर कितें?
टावट्सांकूय उखलतले आनी भितर उडयतले.
ओके.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.